खासदार sandipan bhumre यांचा ड्रायव्हर जावेद शेख यांना चौकशीला हजर राहण्यासाठी आयकर विभागाकडे आणखी वेळ मागितलाय. हैदराबादच्या सलारजंग कुटुंबानं जमीन भेट दिल्याप्रकरणी जावेद शेख यांना आयकर विभागानं नोटीस पाठवली होती. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात येते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही भागात हलका तर काही भागात जोरदार पाऊस सुरू झालाय. पावसानं उघडीप दिल्यामुळे पिकं धोक्यात आली आहेत. रात्रीच्या पावसामुळे पिकांना जीवदान मिळालंय. नांदेड जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे, त्यामुळे पिकं माना टाकतायत. कोरडवाहू शेती असलेले शेतकरी आता आभाळाकडे डोळे लावून बसलेत. धाराशिव जिल्ह्याच्या काही भागात पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे पिकांना दिलासा मिळाला. दीर्घकाळ उघडीप दिल्यामुळे सोयाबीन, उडदाची वाढ खुंटली होती, मात्र शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालाय. धाराशिवच्या भूम शहरात मुख्य मार्गावरच्या इलेक्ट्रिक साहित्याच्या दुकानात चोरी झाली. दुकानाचं शटर तोडून साहित्य चोरलंय. सुमारे साठ हजारांच्या नवीन बॅटऱ्या आणि इतर साहित्य लंपास केलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.